आज ज्वारीचं मोडायला घालायचंय, झालं पाहिजे एक दोन दिवसात मोडायचं.
मोडायचं.
समरू समृद्धी सोडू लाग तू शेळ्या, बैर हाण नको, थांब राहू दे समृद्धी, दामटू नको त्यांना, दामटू नको, राहू दे.
जाऊ लावून द्या.
लिंबा खाली हाण इकडे, लिंबा खाली टेकव पसारा लिंबा खाली आणि कापेव शेळ्या. ठेव तिथंच पसारा. मोकळी सोडायची शेळी,
हा सोडायचीच बाजरी.
बाजरी चारायची का?
हा बाजरीच शेळ्या चारणार आहे आज.
ठोक्यो चांगला खोल ठोक्यो आणि घेशीन बोटाव पाडून आणि शिळी ती मुंगस सोड तिचं.
चला
आलोत मित्रांनो रानामध्ये, आता शेळ्या बिळ्या बांधल्यात आम्ही. आता ज्वारीचं जे बुचड घातलेले ते मोडायला घालायचे आम्हाला. पसारा व्यवस्थित झाकून ठेव, नाही तर कुत्रं बित्र येईन. ज्वारीचं खळं पण मोडायला घातलेलं आहे. ती समृद्धीची आई मोडी ती तिकडं इकडं स्वरा मोडी ती. समृद्धी रडती, समृद्धी इळ्यासाठी रडती. समृद्धी रडू नको, इळा लय आणीदार असतो, इळ्यानी बोट कापत येन, ती इळा मागती त्यासाठी रडती ती. गप रडू नको, रडू नको, गप. काय पाहिजे तुला, काय पाहिजे? हा होय समृद्धी, तिला इळा हाय का रे एखादा शिल्लक, का घरी येऊन जाऊन आणू? जेवण चालू आहेत आता दुपारचे समृद्धीचे आणि त्यांचे. इकडे स्वरा जेवती. समृद्धी झालं का जेवायचं?
नाही,
आवरा लवकर,
आमचं नाही जेवण झालं अजून.
तुम्हाला काय करायचं म्हणा?
नाही का मोडायला बसायचंय अजून आता.
हा, आम्हाला भूक
आम्हाला भुका लागल्या.
भुका लागल्यात का लई?
लागली तो.
मग खा लवकर, जेवा पटपट पटपट जेवा.
मग वाणी वाणी
आपलं मोडायचं झालं पाहिजे, लवकर जेवा.
दिलं का?
हा बरं का समृद्धी,
भाकरी खावत का नाही म्हणा?
भाकरी खाऊ का नाही?
खा भाकरी पण लवकर खा. हम्म समृद्धी भाजी तिखट झाली ना,
हो,
पाणी पी मग. हा
ठेसा खाते ती.
ठेसा खाऊ नको समृद्धी, बर का?
मला भूक लागली.
ठेसा खाऊ नको, लय तिखट आहे ठेसा, बर का? भूक लागली वय?
हम्म केसा.
काय खाती तू? भाजी नाही का?
हम्म
भाजी नाही करून आणली घरी येऊन?
हम्म
काय आहे डब्यात मग?
हम्म काही नाही.
डब्यात काही नाही का?
हम्म हम्म
मोकळाच आहे का डबा? बघ बरं डब्यात डोकून बघ बरं काय आहे ती.
भाकरी इथं.
भाकरीत का? न, भाजी नाही का भाजी?
थांबा, तुम्हाला भाजी ही भाजी.
भाजी आहे का? कशाची भाजी आहे?
वांगी.
वांग्याची भाजी आहे का?
हा, वांग्याची भाजी.
खाल्ली ना तू?
हम्म. वांग खाल्लं एक.
चौथं.
तू एकच खाल्लं का?
हा, फेकून दिलं, अजून खाल्लं.
फेकून बी दिलं. आपल्या शेळाला खाल टाकलं का समृद्धी?
हा, टाकलंय. नाही टाकलं.
दुसऱ्या शेळा कुठे येतात?
ते हाय तर त्या.
कुंकडे येतात दुसऱ्या?
हाय तर त्या दोन येतात तुमच्या मागं दोन.
माग आहेत का दोन?